जाऊया ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये प्रति तुळजापूर मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. शरद पवार तसेच प्रतिभा पवार यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्याकडून तुळजाभवानी मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे आणि या मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही शरद पवार तसेच त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे.
भवानी मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी जितेंद्रजी आव्हाड आहेत. सर, मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि आज प्राणप्रतिष्ठा शरद पवार हे सपत्नीक करणार आहेत.
नाही, त्याचा मला आनंद आहे. आमचे वडील नाही आहेत, आमचे दुसरे वडील येत आहेत. अजून याच्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो?
पण एक भावनिक क्षण असेल, कारण
सांगितलं ना मी, आमचा करता करविता बाप नाही आहे, पण मला बनवणारा बाप येतोय. ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो?
आज बोलताना आपल्या डोळ्यात अश्रू,
हे काय शेवटी हे भावनिक नातं आहे ना. आयुष्यभराचं सगळं या देवळात लावलं आहे मी. 4 वर्ष लागली जागा मिळवणं, त्याला मान्यता घेणं, त्याची OC CC घेणं, त्याची OC घेणं. का मला 100% माहिती आहे, जितेंद्र आव्हाड आहे ना, मग चला कोर्टात जाऊयात, तर असंच द्यायचं आहे याला. पण आता CC OC महानगरपालिकेच्या सगळ्या सह्या सगळ्या घेऊन आम्ही बसलेलो आहोत. त्याच्यामुळे
जागर गोंधळ देखील असणार आहे, त्याचप्रमाणे पूजा देखील मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि 9:55 हे सगळ्यांसाठी खुलं होणार आहे.
जे काय आहे ते शास्त्रोक्त विधी पद्धतीने माझ्या गावचे जे कोणी पुजारी आहेत ते स्वतः येऊन करतायत आणि सगळं विधिव्रत होतं आहे. असं काही त्याच्यामध्ये कुठेही लवकर करा, घाई करा, अमुक करा, ते म्हणतील तसं अशा पद्धतीने सगळं चालू आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.